मित्रांनो, आज वेळेवर दिला जाणारा विषय आणि त्या विषयाचे सादरीकरण करण्यासाठी आपण सादर आमित आमंत्रित करत आहोत मनीषा. या मनीषा, तुमचं स्वागत. तुम्ही खऱ्या तर अनेक ॲक्टिव्हिटीमध्ये आता सहभागी होत आहात, मला खूप आनंद होत आहे. मनीषा ताई, तुमच्यासाठी आजचा विषय आहे मदत, हा तुमचा विषय आहे, यावर बोलायचं आहे.
मद मदत केल्यावर आपली मैत्रीण, मी एक माझ्या मैत्रिणीला एकदा पेन दिली होती.
मदत केली होती, बरं.
हां.
आणखी कशा स्वरूपाची मदत होते?
माझ्या आईला मी स्वयंपाकाला मदत करते.
गुड. आणखी वडिलांना मदत करते, करते की नाही कामात?
हो.
आणखी कुठं कुठं आपण मदत करतो? मदतीमध्ये आणखी काय काय सांगता येऊ शकतं? बघा, आपल्याला समोर येऊन बोलायचं म्हटलं की आपले शब्द बंद होतात, यालाच प्रेझेन्स ऑफ माइंड म्हणतात. वेळेवर दिल्या जाणाऱ्या विषयावर आपल्याला बोलता आलं पाहिजे, हा शिक्षणाचा एक महत्त्वाचा भाग आहे. हा,
आपण आईंना बी मदत करतो.
आईला कामात मदत करतो. हा पायल,
आपण आईला शेतात मदत.
शेतात मदत करतो. आयुष,
जर आपल्या वडील जर कामात फसले असेल तर
हा कामात वडिलांना पण मदत होते. हा, तुम्हाला काय म्हणायचं?
आपण आता आनंदग्रामातील दत्ता बारगजे सरांच्या मुलांना आपण काही आपल्याकडून जितकी रक्कम होईल ती मदत ती व त्यांना पत्र व ग्रीटिंग कार्ड दिले ही त्यांच्यासाठी मदत आहे.
मदतच आहे, आहे की नाही? हा
आपण अपंग व्यक्तींना मदत केली पाहिजे.
हा, अपंग व्यक्तींना सुद्धा मदत केली पाहिजे. हा
कोणी जर माझ्याकडून मदत मागितली असेल तर मी त्यांना मदत करते.
हा, मागितली तर मदत करते आमची स्वाती, मनानं नाही. हा हा
आम आमच्या शाळेत माझे विद्यार्थी म्हणून आमच्या शाळेत
हा, माझी विद्यार्थ्यांनी आमच्या शाळेला सुद्धा मदत केली आहे. हा,
आपण वेगवेगळ्या स्थळाला मदत करतो.
वेगवेगळ्या स्थळांना मदत करतो. हा, जरा कल्याणी मोठ्या आवाजात सांगा.
कोणी जर अपंग असेल किंवा कोणी जर अंध असेल असेल आणि ते जर रस्ता क्रॉस करत असेल तर आपल्याला त्यांची रस्ता क्रॉस करण्या
करण्यासाठी मदत केली पाहिजे, कारण त्यांना काही होऊ शकतं.
हा नम्रता. हा, आजीला कामात मदत करते.
मी माझ्या आजीला कामात मदत
ममता थोडं पुढे या. हा, आणखी ईश्वरी. हा,
आप मदत म्हणजे आपण दुसऱ्यांना रक्त देऊन पण मदत करू शकतो आणि आपलं रक्त जर काही म्हणजे आपलं रक्त जर दूषित असेल तर आपण दुसऱ्याला रक्त देऊ शकत नाही.
अच्छा, ब्लड डोनेट करू शकतो आपण. रुपाली, काय म्हणता तुम्ही?
जसे आपल्याला दुसरे मदत करतात तसे आपण बी दुसऱ्याला मदत
अगदी अगदी. हा, आपल्याला जे मदत करतात त्यांनाच मदत केली पाहिजे असं म्हणायचंय का? नाही, दुसऱ्यांना पण केली पाहिजे. हा, ममतांना काहीतरी म्हणायचंय.
मदतला इंग्रजीमधून हेल्प हा शब्द वापरला जातो.
अरे वा वा. हा, मदत या शब्दाचा प्रतिशब्द काही हरकत नाही. प्रेझेन्स ऑफ माइंड मध्ये इथे हे सांगता येतं. तुम्हाला आठवा की तुम्ही. हा
आपण फक्त पैशानेच मदत करू शकत नाही, तर वेगवेगळ्या काही सुद्धा देऊन मदत करू शकतो.
हा काही वस्तू देऊन सुद्धा मदत करू शकतो.
आपण माणसालाच नाही तर प्राण्याला सुद्धा मदत केली पाहिजे.
ओ, प्रयासने एक नवीन मुद्दा आला बघा इथं. मदत फक्त माणसांनाच नाही तर प्राण्यांना सुद्धा केली जाऊ शकते. हा मनीषा, तुम्हाला काही आठवलं असेल तर सांगा. खास तुम्ही आज या खुर्चीमध्ये येऊन बसला आहात, तुमचा हा विषय आहे.
माझ्या बहिणीला मी कप कपडे धुवायला मदत करते.
ओके, बहिणीला कपडे धुवायला मदत करते. आयुषचा हात पुढा आहे.
मी दुसऱ्यांना वही पेन द्यायला मदत करतो.
हा, वही पेन देण्यासाठी मदत करतो आयुष.
आपण पैशाने मदत न करता आपण जर त्या ते दुखीत असेल तर आपण त्यांना हसवणं म्हणजे त्यांच्यासाठी एक मदतच आहे.
ओ बघा, जे दुःखी आहेत त्यांना हसवलं तरी एक त्यांची मदत केल्यासारखी होती. थोडंसं दीक्षा समोर या आणि जरा बोला तुम्ही. हा,
माझ्या मैत्रिणीकडे जर पेन नसेल तर मी त्याला पेन देऊन मदत करू शकते व त्याला आनंदी बी करू शकते.
हो, आनंदही देऊ शकतो. दुसऱ्याला आनंद देणं हे सुद्धा एक मदत करणं आहे बरं का. स्वाती आल्या परत पुन्हा. हा,
कुत्र्याला जर जखम झाली असेल तर मी ती जखम बरी करू शकतो.
हो, अगदी कुत्र्याची मदत करता येऊ शकते. हा,
मदत करणं हे मोठा संस्कार आहे.
मदत करणं हा मोठा संस्कार आहे. अगदी खूप छान वाक्य सांगितलं तुम्ही. तुम्हाला काही सांगायचंय शीतल? काही मदत करायची आमची?
झाडांना झाडांना पण मदत करू शकतो आपण.
हा, ओके. वृक्षवल्ली आम्हा सोयरे आहे की नाही? वृक्षवल्ली सुद्धा आपले पाहुणे आहेत, त्यांची सुद्धा मदत केली पाहिजे. कशी मदत करता येईल रे वृक्षांची? वृक्षांची कशी मदत करता येईल? हा, त्याला पाणी देता येऊ शकतं.
पाणी देऊन बी.
आणखी कशी करता येऊ शकते?
त्यांना सांभाळू शकतो.
त्याला सांभाळू शकते म्हणजे काय असं?
अजून ख त्यांना खत टाक
हा, वेळोवेळी खत वगैरे टाकून. ओके ओके. हा,
जर त्या झाडांना कोणी तोडत असेल तर आपण त्यांना नको म्हणून.
अगदी झाड तोडत असतील तर त्या विनंती करू शकतो.
त्याला लहानातून मोठं करू शकतो.
हा, अगदी लहान झाड असेल तर त्याला आपण मोठं करू शकतो. अशा स्वरूपाची मदत करता येऊ शकते. हा ईश्वरी.
कोणत्याही प्राण्यांना त्या त्याचे पान खाऊ देऊन, म्हणजे लहान असेल तर त्याचे पान खाऊ.
हा, लहान असेल झाड तर ते जपलं पाहिजे. म्हणजे शेळी, गाई, म्हशीपासून ते जपलंच पाहिजे. मोठं झाल्यानंतर ते देणारच आहे, आहे की नाही? तर अशी मदत करता येऊ शकते. प्रतीक, काय सांगायचंय मदती बाबतीत?
मदत करताना आपण मनापासून मदत करावी.
हा, मनापासून मदत केली पाहिजे असं प्रतीकचं मत आहे. हा, साक्षी.
कोणाचा अपघात झाला असेल तर आपण पैशांना न बघता त्यांच्या जीवाला
ओके ओके. जर एखाद्या ठिकाणी अपघात झाला असेल तर तिथं मागं पुढं न पाहता, पैशाचा विचार न करता आपण मदत केली पाहिजे. कल्याणी, थोडं पुढे येऊन सांगा. हम्म.
आता आम्ही आता आम्ही इथे सांगते सांगतोय तर आम्ही पण मनीषाताईची मदतच करत आहोत.
ओके. ओ ताई, तुमची मदत करतायत ते ते म्हणजे आता हे सगळं तुमचं सांगतायत ते तुमची मदत करतायत. मदत हा शब्द अशा स्वरूपाने वापरला जातो. मुख्यमंत्र्याचा हात आणि इकडं आहेच आणखी. हा,
आपल्याला जर आपले गुरुजी जर नवीन नवीन गोष्टी सांगत असेल तर ते सुद्धा आपली मदतच करतात.
हा, ते मदतच करत असतात. गुरुजी लोकांचं कामच आहे मदत करणं, बरोबर आहे की नाही? हा,
आमच्या शाळेत एक धडपडणारे गुरुजी आहेत, ते सुद्धा आम्हा आम्हाला मदत करतात.
बर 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 आमची मदत करतात. त्यांना धरपकड करून एकदा पकडा. हा,
आपण जर दुसऱ्यांना मदत केलं तर दुसरे दुसरे आपली मदत करतात.
ओके. आपण दुसऱ्याची मदत केली तर दुसरे सुद्धा आपल्याला मदत करू शकतात. हा,
आपण पैसे देऊन नाही तर आनंद देऊन सुद्धा मदत होऊ शकते.
अगदी आनंद देऊन सुद्धा मदत करता येऊ शकते. आता तेच तेच मुद्दे नका सांगू. हा,
आपण जर बोरा बोरा जाम जर कोणाला दिले तर ते पण मदतच आहे.
हो, आता थोड्या वेळानं मला ते होणारच आहेत मदत. हा
जर काही माणसांना थोडंच जगायचं असेल तर त्यांचा मृत्यू जवळच येत असेल तर आपण त्यांना आनंद करायला पाहिजे.
हा, दुःखितांना, जे नडलेल्या अडलेल्या संकटात असणाऱ्या सगळ्या माणसांना आपण मदत केली पाहिजे. आनंदात असणाऱ्यांना सुद्धा त्यांचा आनंद आणखी द्विगुणित करण्यासाठी मदत केली पाहिजे. तर हा आजचा विषय होता मदतीचा. आणि मनीषाताई, तुम्ही पहिल्यांदा समोर आला, तुमचा कौतुक वाटलं. तुम्ही पण थोडंसं सहभाग घेतला, पण आणखी धाडसानं जरा थोडंसं पुढं पुढं वाढत चला. छान वाटलं तुम्ही आलात आणि तुमचं थोडं का होईना बोलणं आम्हाला ऐकता आलं. बी ट्राय हा बेटा, हो, बोललं पाहिजे, हां, बोललं पाहिजे. ओके.